बघा, एका दुकानदाराने दहा वस्तूच्या खरेदीवर एक वस्तू मोफत दिली तर शेकडा किती टक्के सूट दिली असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. दुकानदाराने दहा वस्तूच्या खरेदीवर एक वस्तू काय दिली? मोफत दिली. मनाशी प्रश्न असा विचारा की गिऱ्हाईकास गिऱ्हाईकास प्राप्त वस्तू किती? तर त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी दहा ने एक अकरा वस्तू. अगदी सोपं. इथं लेकरांनो वस्तू आणि इथं सूट, याचा अर्थ असा की गिराईकास प्राप्त झालेल्या अकरा वस्तूमध्ये एक वस्तू अशी आहे की जी मोफत आहे, त्याला आपण सूट म्हणू. प्रश्न विचारला की शेकडा किती टक्के सूट दिली? अकरा वस्तूवर एक वस्तू सूट, तर शंभरवर किती सूट? शेकडेवारी, शतमान, टक्केवारी या घटकावरील प्रश्न सोडवत असताना शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकावी लागतात. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लेकरांनो, शंभरचा एक सोबत छेदस्थानी अकरा, अंशातील गुणाकार शंभर एक शंभर, छेदस्थानी अकरा. प्रश्न शेकडा किती टक्के सूट दिली? शंभर छेद अकरा आणि इथं टक्केवारीचं चिन्ह. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सूट, कमिशन, दलाली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.